अकोल्यातील बोरगाव मंजू येथील ग्रामस्थांनी पंतप्रधान गृहनिर्माण योजनेअंतर्गत मंजूर घरांची तपासणी करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर केला आहे. तसंच ज्या घरांचे हप्ते रोखून धरण्यात आले आहे त्यांचे हप्ते तातडीनं भरावेत अशी विनंती मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदनात करण्यात आली आहे. 2023 मध्ये मोदी आवास योजनेअंतर्गत पंचायत समिती akola इथून निवड झालेल्या बोरगाव मंजू येथील लाभार्थ्यांना योजनेचा पहिला हप्ता घरकुल बांधकाम करण्यासाठी वितरित करण्यात आला. या लाभार्थ्यांनी पहिला हप्ता मिळाल्यानंतर आपले कुडा मातीचं घर पाडून त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यातील बांधकाम केलं आहे. मात्र मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या स्तरावर पुढील हप्ते थांबवल्यामुळं या लोकांच्या घराचं बांधकाम अर्धवट राहिलं आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं लहान मुलाबाळांना घेऊन हे लाभार्थी रस्त्यावर राहत आहेत. संबंधित विभागांना पहिल्या टप्प्यात घेतलेल्या पैशात बांधलेल्या घरकुलाची चौकशी करून चौकशी अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयात देण्यात यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. पुढील 5 दिवसात घरकुलांची चौकशी झाली नाही तर 24 जुलै रोजी राहत्या घरात जीवन संपवणार असल्याचा इशारा लाभार्थ्यांनी दिला आहे.
आज आम्ही बोरगाव मंजूचे सगळे जे लोक आहे, आमचे OBCमध्ये घरकुलमध्ये नाव होते. शासनानं आम्हाला फक्त पहिला टप्पा दिला, त्याच्यानंतर जे टप्पा दिला त्याला पण होल्ड केला. जे आमची इच्छे जे बोरगाव मंजूचे जे खातेदार आहे त्यांचे निजादारचे पैसे जे आहेत ते बी शासनानं होल्ड केला आणि आम्हाला आतापर्यंत दुसरा टप्पा भेटला नाही. आम्ही आज जे कलेक्टर साहेबाले, शिव मॅडमले आणि BDO साहेबाला सगळ्याला भेटलो. आम्हाला कधी 2 दिवसात कधी आमच्या खात्यात पैसे नाही पडले, आम्ही अकोल्याचे कलेक्टर ऑफिससमोर आम्ही धरणं आंदोलन करणार.